तर पहिला भजींचा प्रकार बनवण्यासाठी एक वाटी मुंगाची डाळ घ्यायची आहे. मुंगाची डाळ पसरट भांड्यामध्ये टाकायची आहे आणि ह्या डाळीमध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे अलगद हाताने ही डाळ आपल्याला चोळून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून डाळ टिकवण्यासाठी काही पावडर वगैरे लागलेली असते ती संपूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. आता 3 पाण्याने ही डाळ धुवून घेतलेली आहे. डाळ भिजत घालू म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. डाळीच्या वर साधारण 1 इंच पाणी येईल इतपत पाणी टाकून झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. भजी आपल्याला एकदम कुरकुरीत करायची आहे म्हणून डाळ आपल्याला जास्तही भिजवायची नाही, फक्त 10 मिनिटं जरी भिजवले तरी काही हरकत नाही, डाळ छान अशी भिजली जाते. तर डाळ भिजली आहे, त्यानंतर ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे म्हणून मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठं आणि त्या भांड्यामध्ये ही डाळ मुंगाची टाकायची आहे. डाळ वाटून घेताना आपल्याला जास्त पाण्याचाही वापर करायचा नाही, तर शक्य तेवढा कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता या डाळीमध्ये जास्त पाणी नाही, थोडंच पाणी आहे म्हणून अशी मी टाकून घेतलेली आहे. सोबतच यामध्ये 6 ते 7 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे आणि चवीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तर ह्या साईजच्या मिरच्या आहे तर मी 3 मिरच्या घेते एक वाटी डाळसाठी. तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडं कमी अधिक मिरचीचं प्रमाण करू शकतात. त्यासोबतच पाव चमचा जिरे टाकायचे आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. एवढं साहित्य टाकून घेतल्यानंतर मिक्सरला लावून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना खूप असं बारीकही आपल्याला हे मिश्रण वाटायचं नाही, तर अगदी थोडंसं असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकतात, दिसत आहे ना थोडंसं रवाळ. तर असं हे वाटून झाल्यानंतर पसरट भांड्यामध्ये काढायचं आहे. हे वाटण काढून घेतलं. आता या ठिकाणी एक मीडियम साईजचा थोडा मोठ्या साईजचाच कांदा आहे, बारीक असा चिरून घेतला. साधारण 1 वाटी कांद्याचे काप टाकायचे आहे आणि 1 वाटी कोथिंबीर टाकायचं आहे. जास्त कोथिंबीर खूप छान असं लागतं या भजींमध्ये. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हळद, जिरं वगैरे तर आपण आधीच यामध्ये टाकलं. हवं वाटल्यास तर चिमूटभर तुम्ही हिंगही टाकू शकतात. आता मिक्स करायचं आहे. पूर्ण हे जे मिश्रण आहे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर ही भजी बनवण्यासाठी आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा, इनो वगैरे काही टाकायची गरज नाही. आता मिक्स झालेला आहे. त्यानंतर तेलसुद्धा गॅसवरती तापायला ठेवलेलं होतं, ते छान तापलेलं आहे. त्यानंतर हात न भरवता, जे नवशिकाऊ असताना त्यांना भजी सोडायला जमत नाही, किंवा हातावरती तेल उडण्याचीही शक्यता असते, कारण स्वयंपाकाची सवय नसते, तर असे सुद्धा भजी छान करू शकतील. तर त्यासाठी आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे, जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने अशा प्रकारे ही भजी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. छान गोल गोल भजीही होतात आणि आपले हातही भरत नाही. तर अशा पद्धतीने मी चमच्याने ही भजी तेलामध्ये सोडून घेते. तुम्ही पाहू शकतात मी भजी कशा प्रकारे सोडत आहे. अशा प्रकारे जर का तुम्ही भजी तेलामध्ये सोडली तर यामध्ये काही लहान साईजची भजी होतात तर काही मोठ्या साईजची भजी होतात आणि पाहिजे तसा गोल आकारही भजींना येत नाही. तर एकसारखी अशी भजी येण्यासाठी आणि आकारही छान गोल येण्यासाठी आपण पुढची ट्रिक पाहूया भजी सोडण्याची. तर ही भजींना छान रंग येऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर भजी आपल्याला तेलाच्या आतून काढून घ्यायची आहे. भजी सोडतो त्यावेळेस खूप असं कडकडीतही तेलामध्ये सोडू नका, नाहीतर भजी बाहेरून लाल होतील आणि आतमध्ये कच्ची असतील. तर जसं आपण तळणीसाठी तेल वापरतो ना, त्या प्रकारच्या तेलामध्ये भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. असं तेल निथळून भजी ही काढून घेतलेली आहे. तुम्ही आवाजही ऐकू शकतात भजींचा, किती कुरकुरीत असा आवाज येत आहे भजींचा. तर आता ही दुसरी ट्रिक पाहूया. अशा प्रकारे चमच्यामध्ये मिश्रण घ्यायचं आणि फक्त जेवढा आपल्याला भजा बनवायचा आहे तेवढंच मिश्रण घेऊन असं एक ठिकाणी असं खाली हात करून जर का आपण भजी तेलामध्ये सोडली तर अशा प्रकारची भजी ही छान गोल होतात. यामध्ये आता लहान साईजची भजी अजिबात होणार नाही आणि भजींना आकारही एकसारखा येईल. तुम्ही पाहू शकतात अगदी भराभर ही भजी होत असतात मैत्रिणींनो, काही वेळ लागत नाही. कढईमध्ये जेवढे मावेल तेवढे आपल्याला ही भजी सोडायची आहे. काही सेकंद तसंच राहू द्यायचं आहे. त्यानंतर झाऱ्याने ही भजी आपल्याला पलटून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ते मोठी आहे. मीडियम ते मोठ्या गॅसवरती भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात भजींना आता छान असा गोल आकार आलेला आहे आणि यामध्ये लहान साईजची भजी अजिबात झालेली नाही. भजींना मस्त रंग आल्यानंतर भजी झाऱ्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर काही सेकंद तसंच राहू द्यायचं आहे. तेल पूर्ण निथळून झाल्यानंतर आता ह्या भजींचा सुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकतात. ह्याच पद्धतीने सगळी भजी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. अशा प्रकारची एका वाटीमध्ये एवढी भजी झालेली आहे. किती छान असा रंग आलेला आहे भजींना आणि दिसायलाही एकदम मस्त. त्यासोबतच मी तुम्हाला ही भजी तोडूनही दाखवते. आतमध्येही तुम्ही पाहू शकतात जसा स्पंज असतो ना, स्पंजी झालेली आहे भजी मस्त अशी.
चवीला अप्रतिम लागणारी आणि कुरकुरीत अशी पावसाळ्यामध्ये चहासोबत ही भजी चवीला अप्रतिम लागते. यासोबत तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा तळून घेऊ शकता. तर मंडळी, हा कुरकुरीत भजींचा पहिला प्रकार तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर देवदर्शन किचन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भजीचा प्रकार दुसरा.
बटाटा भजी बनवण्यासाठी या ठिकाणी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकते, 1 चमचा तांदूळाची पिठी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. म्हणजेच अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा ओवा टाकते. फक्त आपल्याला या ठिकाणी एवढंच साहित्य वापरायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ भिजून घ्यायचं आहे. एकदम पाणी आपल्याला वापरायचं नाही, तर असं थोडं थोडं पाणी करून यामध्ये पाणी टाकत हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर हे जे भजींचं पीठ आहे मैत्रिणींनो, जास्त पातळसुद्धा आपल्याला करायचं नाही किंवा घट्टसरसुद्धा नाही. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून घेतलं तर यामध्ये गाठीसुद्धा होत नाही आणि पीठ अगदी स्मूथ असं होत असतं. थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पीठ असं हे छान स्मूथ होईल आणि थिकनेसही तुम्ही पाहू शकता. इतपत हे पातळसर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही खिसणी घेतलेली आहे, ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो ती खिसणी. त्या खिसणीवरती असे पातळसर आपल्याला हे चिप्स करून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे खिसणी नसेल तर तुम्ही सुरीने अगदी बारीक बारीक अशा प्रकारचे हे कापसुद्धा करून घेऊ शकतात बटाट्याचे. पण खिसणीमुळे काय होतं, एकदम छान असं बारीक असे हे चिप्स होतात. ह्या प्रकारे हे चिप्स करून झालेले आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. खिसताना मात्र पाण्यातच खिसायचे आहे, म्हणजे ते लालही पडत नाही. चिप्स खिसल्यानंतर लगेचच तो आपल्याला पाण्याच्यातून काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी हे निथळून घेतलेलं आहे. चिप्समध्ये अजिबात पाणी नाही. चिप्स जर का आपण हे जास्त वेळ पाण्यामध्ये राहू दिले मैत्रिणी तर तो मऊ पडतो, त्यानंतर भजीही व्यवस्थित येत नाही, म्हणून लगेचच पाण्याच्यातून काढून घ्यायची आहे. आता बेसन पिठामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. जास्तही सोड्याचा वापर करायचा नाही. सोडा टाकून घेतल्यानंतर छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता पीठ हे कितपत पातळसर किंवा घट्टसर असावं तेही मी तुम्हाला दाखवते. ह्या प्रकारे इतपतच थिकनेस असावं हे पिठाचं, यापेक्षा जास्त पातळसरसुद्धा नाही किंवा घट्टसुद्धा नाही. आता हा जो चमचा आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बटाट्याचे चिप्स टाकायचे आहे. तर मैत्रिणींनो, बटाट्याचे चिप्स करत असतानाच गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं. तुम्ही पाहू शकता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यानंतर बटाट्याचे चिप्स या बेसनामध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे हे बेसन आपल्याला या चिप्सला लावायचं आहे आणि त्यानंतर या तेलामध्ये सोडायचं आहे. तेल थंडही नको आणि असं खूप तापलेलंही नको.
जसे आपण भजी तळण्यासाठी तेल गरम करतो त्याच प्रकारे तेल हे गरम आहे आणि असं लगेचच चिप्स पिठामध्ये बुडवायचा आणि तो तेलामध्ये सोडायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मात्र मीडियम आहे. मोठ्या ते मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात भजी ही किती मस्त अशी फुगत आहे. जशी काही पाणीपुरीचे फुगेच आपण तळून घेत आहोत अशा प्रकारे ही टम्म ही फुग्यांसारखी भजी होत आहे. रंगही एकदम छान असा येतो, चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागतात ही भजी. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे जर का लहान मुलं असले तर त्यांना सुद्धा ही भजी अप्रतिम आवडतात, कारण या भजीमध्ये आपण मिरची पावडरचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळेच लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने ही भजी खात असतात. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, मी अगदी जवळून तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ. छान अशी ही भजी टम्म फुगलेली आहे पुरीप्रमाणेच आणि जास्त काही तेलकटसुद्धा होत नाही. आता ह्याच प्रकारे आपण बाकीची भजीसुद्धा तळून घेऊ. जास्तही बेसन आपल्याला लावायचं नाही. तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला लावून दाखवत आहे. फक्त असं हे बुडवून घ्यायचं आणि लगेचच चिप हा काढायचा आहे. या प्रकारे एक्स्ट्राचं असलेलं हे निथळून घ्यायचं आहे, मगच तेलामध्ये हे चिप्स आपल्याला सोडायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे एक नाही तर सगळीच भजी अशी छान हे फुगत असतात पुरींप्रमाणे. पुरी म्हटली किंवा पाणीपुरीचे फुगे म्हटले तरी काही हरकत नाही. तुम्ही पाहू शकतात सगळीच भजी मस्त अशी फुलत आहे. एक वेळेस साधारण 4 ते 5 भजी ही टाकते. ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही सोडून घेऊ शकतात. असं थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं, म्हणजे अजिबात भजी ही तेलकटही होत नाही. अशाच प्रकारे संपूर्ण ही भजी तळून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत अशी ही भजी होत असतात. यामध्ये आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे ना, त्यामुळेच अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही तळलेली आहे. किती मस्त अशी दिसत आहे ना, पाहू शकतात अगदी पाणीपुरीच्या फुग्यांसारखेच हे फुगे दिसत आहे. आणि तळल्यानंतर सुद्धा लगेचच ही भजी खाली बसत नाही. हे फुगे तुम्ही पाहू शकता सगळे भजी तळून झालेले आहे, तरी सुद्धा फुग्यांप्रमाणेच असे हे मस्त छान दिसत आहे.
आता आपण भजीचा प्रकार तिसरा पाहूया. मी 3 हे बटाटे घेतलेले आहे. तर असे मीडियम साईजचे हे बटाटे आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पिलरने हे बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे बटाटे सोलून झालेले आहेत. त्यानंतर खिसणी घ्यायची आहे, ज्याने आपण खोबरं वगैरे खिसतो ना तशाच प्रकारची खिसणी घेतलेली आहे आणि खिसणीवरती हे घेतलेले बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहे अशा प्रकारे.
एक बटाटा किसून झालेला आहे. हा जो खीस आहे आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकत घ्यायचा आहे. बाहेर असंच ठेवला आपण जास्त वेळ तर तो लालसर होईल, म्हणून लगेचच खीस हा पाण्यामध्ये टाकत घेते. तुम्ही पाहू शकता तिघं बटाटे हे किसून झालेले आहे. आता हा जो खीस आहे आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. पूर्ण जो टॉर्च आहे तो काढून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये आणखी पाणी टाकून असंच हे आपण बाजूला राहू देऊ. तोपर्यंत या ठिकाणी हे मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतलेले आहे. कांदेसुद्धा आपल्याला चिरून घ्यायचे आहे. कांद्याचे देठ काढून कांद्याची साल ही काढून घेतलेली आहे अशा प्रकारे. त्यानंतर मधून भाग करायचा आहे. 2 भाग करून कांदा अशा प्रकारे लांब स्लाइडमध्ये चिरायचा आहे आणि चिरताना एकदम फाईन असा बारीकच चिरायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा आपल्याला हा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झाल्यानंतर अशा प्रकारे कांद्याच्या ज्या पाकळ्या आहे एकमेकांना चिटकलेल्या असतात त्या आपल्याला वेगळ्या करायच्या आहे. हाताने किंवा अशा प्रकारे थोडंसं चोळलं का तरीसुद्धा त्या वेगळ्या होतात. जर का बारीक असा कांदा लांब स्लाइडमध्ये चिरता जमत नसेल तर अशा प्रकारची एखादी किसणी घ्यायची, ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो तशा प्रकारची किसणी घेतलेली आहे आणि या किसणीवरती अशा प्रकारे कांदा हा किसून घ्यायचा आहे. म्हणजे एकदम छान असा बारीक हा कांदा किसला जातो लांब असा. तुम्ही पाहू शकता बाकीचा कांदा मी किसणीवरतीच किसून घेतलेला आहे. किसल्यानंतर सुद्धा आपल्याला अशा प्रकारे थोडासा हा मोकळा करून घ्यायचा आहे किंवा हाताने असा थोडासा चोळून घ्यायचा म्हणजे मोकळा होतो. त्यानंतर या ठिकाणी मी चॉपर घेतलेला आहे, तुम्ही खलबत्ताही घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मिरच्या घालायच्या आहे. मी या ठिकाणी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या, 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा अशा प्रकारे बारीक कट करून घेतलं आणि चॉपरमध्ये असं थोडंसं जाडसर हे चॉप करून घेते. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता. असं एकदम आपल्याला फाईन बारीक याची पेस्ट नको आहे तर अगदी थोडंसं असं हे जाडसर असायला हवं अशा प्रकारे. आता भजी बनवण्यासाठी पुढच्या कृतीकडे वळूया. एक पसरट भांडं लागणार आहे आपल्याला, असं बाउलही घेऊ शकतात. त्यामध्ये हा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि हा बटाट्याचा किसही टाकायचा आहे. बटाट्याचा किस आत्तापर्यंत पाण्यातच होता. किस घालताना मात्र अशा प्रकारे दाबूनच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये असलेलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पूर्ण पिळून घेतल्यानंतरच कांद्यामध्ये हा बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आहे. अजिबात या किसामध्ये पाणी ठेवायचं नाही, तर पूर्णपणे अशा प्रकारे दाबूनच हा किस घालायचा आहे मैत्रिणींनो, तरच आपली ही जी भजी आहे ना छान अशी कुरकुरीत होतील. किस टाकून घेतल्यानंतर मिरची, लसूण आणि अद्रकचं जे आपण वाटण केलेलं आहे ना ती पेस्ट टाकायची आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा इतपत ही पेस्ट झालेली आहे. तुमच्या चवीनुसार थोडी कमी अधिकही तुम्ही मिरची घेऊ शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिमूटभर हिंग घालते, पाव चमचा जिऱ्याची पावडर किंवा अख्खं जिरंही तुम्ही टाकू शकता पावडर नसेल तर. आता एवढं हे साहित्य टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हाताने पूर्ण साहित्य ह्या किसमध्ये, ह्या बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये पूर्ण हे मिक्स करून घेऊ. म्हणजे कांदा एकमेकांना काही चिटकलेल्या असतील कांद्याच्या पापुद्रत्या, त्याही अशा छान वेगवेगळ्या होतात. आता पूर्णपणे हे मिक्स करून घेतलं. त्यानंतर बेसन पीठ टाकू. तर मीडियम साईजची वाटी बेसन पीठ घेतलं, एक वाटी बेसन पीठ टाकले मीडियम साईजची. त्यानंतर साधारण पोहे खाण्याच्या चमच्याने 2 ते 2.5 चमचे एवढं तांदूळाचं पीठ टाकायचं आहे. तांदूळाच्या पिठाचा आपल्याला जास्त वापर करायचा नाही, फक्त इतपतच घालायचं आहे, अगदी कमी प्रमाणामध्ये. तांदूळाच्या पिठामुळे भजी छान अशी कुरकुरीत होतात. पूर्ण हे जे पीठ आहे आपल्याला पूर्ण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. पाणी न घालता अशाच प्रकारे हे मिक्स करून घेत आहोत. आवश्यकतेनुसार यामध्ये आणखी बेसन पीठ टाकायचं आहे. साधारण अर्धी वाटी बेसन पीठ आणखी टाकून घेतलेलं आहे. मीडियम साईजची वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ या ठिकाणी मी वापरलेलं आहे. पूर्णपणे हे मिक्स झालेलं आहे छान ह्या प्रकारे. यामध्ये आपण सोडा, इनो किंवा बेकिंग पावडर यापैकी काही वापरायची गरज नाही. असं छान मिक्स करून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी लोखंडाच्या कढईचा वापर करते ही भजी तळण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही भजी आपल्याला सोडायची आहे. तुम्ही पाहू शकता जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स केलं ना एकदम घट्टसर होतं, कोरडं कोरडं, पण त्यानंतर काही मिनिटामध्येच म्हणजे काही सेकंदामध्येच या पिठाला थोडंसं पातळसर हे पीठ होतं. यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही मैत्रिणींनो. आणि अशी दोन बोटावरती ही भजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे सोडायची आहे. जशी आपल्याला लहान किंवा मोठ्या आकाराची भजी करायची आहे त्यानुसार हे मिश्रण हातामध्ये घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे टाकायत घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता जेवढीही कढईमध्ये जागा आहे त्यानुसार ही भजी सोडलेली आहे. अशी काही सेकंद होऊ द्यायची, त्यानंतर झाऱ्याने पलटून घ्यायची आहे आणि अशी उलट पुलट करून दोघं साईडने मस्त अशी खमंग ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता सगळी भजी मी तळून घेत आहे. तोपर्यंत फ्रेंड्स तुम्हाला एक छोटीशी माझी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर का हा भजी बनवण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या देवदर्शन किचन चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच हे चॅनल तुम्ही पाहत असाल तर मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. आता भजी ही तळून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता छान असा रंगावरती आलेली आहे. तुम्ही आवाजही ऐकून घेऊ शकतात.
ताटामध्ये अशी भजी टाकली, मस्त असा ठुणठुणीत आवाज येत आहे भज्यांना. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल भजी किती कुरकुरीत झालेली आहे. अशाच प्रकारे बाकीचीही राहिलेली संपूर्ण भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. अशी लहान किंवा मोठ्या साईजमध्ये हवी असेल त्यानुसार ही भजी आपल्याला सोलत घ्यायची आहे, जशी तुमच्याकडे आवडतात त्यानुसार. अशा प्रकारची दुसरी भजीसुद्धा आपल्याला ही तळून घ्यायची आहे. काही सेकंदाने पलटून घेतलेली आहे आणि ह्या भजीला सुद्धा असा छान रंग आलेला आहे. त्यानंतर काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर मात्र काही सेकंद यातलं तेल पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे, म्हणजे भजी अजिबात तेलकट होत नाही. आता सुद्धा तुम्ही आवाज ऐकून घेऊ शकतात. दिसायला खूपच छान अशी आणि कुरकुरीत अशी भजीची रेसिपी आज आपण देवदर्शन किचनमध्ये पाहिलेली आहे. तर मंडळी, अशी मस्त कुरकुरीत ही संपूर्ण भजी या ठिकाणी तळून घेतलेली आहे. सोबतच हिरवी मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. मिरची तळत असताना आतमधून चीर द्यायची आहे, नाहीतर मिरची तळतानाही फुटेल. मीठ लावून तळून घेतलेली आहे.
रेसिपी प्रकार चौथा, पितृपक्ष असो किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये प्रत्येक घरामध्ये बनवला जाणारा हा उडदाच्या डाळीचा पदार्थ.
बनवण्यासाठी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर मी घेतलेली ही डाळ सालीसकटची आहे. अशी ही काळी उडदाची डाळ घेतलेली, पसरट भांड्यामध्ये टाकली. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणून डाळीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडीशी रगडून घ्यायची, म्हणजे डाळ टिकवण्यासाठी, जेणेकरून काही पावडर लावलेली असेल ती संपूर्ण काढून 2 ते 3 पाण्याने ही डाळ धुवून घ्यायची आहे. आता डाळ ही धुवून झालेली आहे. त्यानंतर डाळ ही आपल्याला भिजत घालायची आहे, म्हणून यामध्ये पाणी टाकायचं आहे. जास्त वेळ असेल तर नॉर्मल पाणी टाका आणि जर का तुमच्याकडे जास्त वेळ नसेल, 3 ते 4 तासाच्या आतमध्येच तुम्हाला ही रेसिपी बनवायची असेल तर यामध्ये कोमट पाण्याचा वापर करा. तर या ठिकाणी मी आता कोमट पाणी टाकते. कोमट म्हणजे जास्त गरमही आपल्याला पाणी वापरायचं नाही. हाताला चटका सोसवेल एवढंच गरम पाणी टाकून यावरती झाकण ठेवलेलं आहे. तर आता ही डाळ मी तुम्हाला साधारण 3.5 ते 4 तासानंतर दाखवते. डाळ मस्त भिजलेली आहे, मस्त फुलून आलेली आहे. आता ही डाळ आपल्याला धुवून काढायची आहे, म्हणजे डाळीला असलेली जी साल आहे ती पूर्णपणे आपल्याला काढायची आहे. म्हणून डाळ दोघं हातावरती अशा पद्धतीने चोळून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला चिटकलेले साल संपूर्णही निघते. तुम्हाला जर का अशा पद्धतीने डाळ ही धुवायची नसेल, जी मार्केटमध्ये उडदाची डाळ पॉलिश केलेली मिळते ती सुद्धा तुम्ही वापरू शकतात, पण अशा सालीसकटच्या डाळीची तुम्ही ही रेसिपी कराल तर चवीला अप्रतिम लागते. एक डाळ बनवून खाल तर पुन्हा नक्कीच तुम्ही ही रेसिपी कराल अशी माझी खात्री आहे. तर या पद्धतीने ही डाळ आपल्याला धुवून काढायची आहे, म्हणजे डाळमध्ये जे साल असतात डाळीचे ते संपूर्ण निघतात. अशा पद्धतीने पाणी पुन्हा टाकायचं आणि ते पाणी काढायचं या प्रकारे.
5 ते 6 वेळेस अशा पद्धतीने पाणी टाकून काढत घेतलं का डाळ अशी पांढरी शुभ्रही होत असते, पूर्ण डाळची साली निघालेली आहे. आता यामध्ये पाणी आहे म्हणून एखादी चाळणीमध्ये ही डाळ काढून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून पूर्ण पाणी यातलं निथळेल डाळीच्या आतून. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला टाकायची आहे. जेवढी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटता जमेल तेवढीच डाळ ही टाकायची आहे आणि यामध्ये पाणी न घालता ही डाळ मिक्सरला लावून आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता डाळ ही वाटून झालेली आहे. त्यानंतर एखादी पसरट बाउलमध्ये ही डाळ काढत घ्यायची आहे वाटलेली आणि पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून संपूर्ण डाळ ही आपल्याला वाटून घ्यायची आहे. फक्त डाळ वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ ही वाटून झाल्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण करायचं आहे. म्हणून मी काही 8 ते 10 मिरच्या घेतल्या, अशा लहान साईजच्या आहे आणि 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेतल्या. तर मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि पाणी न घालता अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. असा हा ठेचा झाल्यानंतर हा जो ठेचा आहे मिरची लसूणचा या डाळीच्या वाटणामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद टाकू आणि साधारण अर्धा चमचा बडीशोप वापरायची आहे. एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती टाकते आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला सगळ्या शेवटी टाकायचं आहे, म्हणजे तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतरच मग मीठ टाकायचं आहे आणि हे संपूर्ण साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. चमचपेक्षा हाताने हे साहित्य हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स होते म्हणून चमचचा वापर न करता हाताने मस्त असे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि अशा पद्धतीने छोटा गोळा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या प्रकारे. आता हे वडे मी तुम्हाला केळीच्या पानावरती सुद्धा करून दाखवते, म्हणून केळीच्या पानालाही पाणी लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हा गोळा ठेवायचा आहे आणि हाताने अशा पद्धतीने थापून घ्यायचा आहे. मस्त असा गोलाकार झालेला आहे. तुम्ही असा सुद्धा ठेवू शकतात किंवा ह्या वड्याला आतमध्ये छिद्रही करून घेऊ शकतात. ह्या प्रकारे सर्व काही तुमच्या आवडीप्रमाणे आहे. नंतर हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिटकणार नाही आणि अशा पद्धतीने हातावरती काढून घ्यायचं आहे. तेलसुद्धा गरम आहे, गरम तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आता मी तशाच पद्धतीने जर का तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर एखादी प्लास्टिकची पिशवी स्वच्छ स्वच्छ धुतल्यावरती त्यावरती अशा पद्धतीने वडे हे पसरून घ्यायचे आहे. प्लास्टिक पेपरसुद्धा ओला करून घ्यायचा आहे, मगच त्यावरती वडा पसरवायचा आहे. वडा पसरवताना जास्त पातळसरही पसरवायचा नाही आणि जाडसुद्धा राहू द्यायचा नाही. छिद्र हवं असेल तर छिद्र करा, नाही हवे असेल तर प्लेनसुद्धा तुम्ही करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने तापलेल्या तेलामध्ये वडा हा थापून झाल्यानंतर सोडायचा आहे. काही सेकंद तसाच राहू द्यायचा आहे.
आणि त्यानंतर मग पलटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने उलटून पालटून हे वडे संपूर्ण आपल्याला शेकून घ्यायचे आहे. अजिबात तेलकट ही रेसिपी होत नाही, चवीला मस्त अशी लागणारी ही वड्याची रेसिपी अगदी झटपट होत असते. आता आधीच्या वड्याला मी छिद्र करून घेतलं आणि दुसऱ्या वड्याला छिद्र केलेलं नाही, प्लेनच असा हा वडा राहू दिलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही प्रकारचा करू शकता, छिद्र असलेला किंवा छिद्र नसलेला. तर खानदेशची ही पारंपरिक रेसिपी आहे. सणासुदीमध्ये प्रत्येक घराघरामध्ये ही उडदाच्या काळ्या डाळीपासून अशा पद्धतीचे वडे तर हे बनवले जातात. सणासुदीच्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही हे वडे बनवून घेऊ शकतात किंवा नेहमीच्या नाश्त्याला सुद्धा एखाद दिवशी तुम्ही ही वड्यांची रेसिपी बनवून घेऊ शकतात. चवीला अप्रतिम लागतात, पौष्टिकसुद्धा आहे आणि तेलकटही होत नाही. अशाच पद्धतीने बाकीचे सगळे वडे मी तळून घेते.